पाच वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, पक्षाने मला संधी दिली. माझ्यासारख्या हजारो महिलांना नेहमी संधी देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतं आणि त्या माध्यमातून मला मिळालेली जी संधी आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन, अभ्यास करेन आणि त्या ठिकाणी विशेषतः ज्या महिला वर्गासाठी मी काम करते त्यांचे मुद्दे प्रकर्षाने मांडायचं काम करीन, त्यांच्या जीवना जीवनमानामध्ये सुधार आणण्यासाठीचा प्रयत्न करीन, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणायचा प्रयत्न करीन. मला विश्वास आहे.
मात्र आता ते महायुतीमध्ये.
बघा, माझी लढाई सुरू आहे. मी मागेही म्हटलं होतं, मी आजही म्हणते, सगळ्यात मुळात प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे तो उद्धव ठाकरेंना की उद्धव ठाकरेंनी यांना क्लीन चिट दिली. याचा स्पष्ट उल्लेख तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केला की यांनी क्लीन चिट दिली म्हणून आम्ही मंत्री केलं आणि तेच आता पुढे चाललं. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही कायम मला विचारता, माझी तर लढाई चालू आहे. त्यामुळे ज्यांनी क्लीन चिट दिली उनको भी तो कभी पूछो, भाई ऐसे कौन से मुद्दे थे जिसके तहत आपने इनको क्लीन चिट दी, तर कधी त्यांनाही विचारा असं मी तुम्हाला सांगेन.
संभाजीनगरमध्ये पुन्हा उघडकीस आले.
मला मी माहिती घेते, परंतु मला एवढं आठवतंय की हिंगोलीमध्ये जो प्रकार झाला त्याची तातडीने चौकशी करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि जो संभाजीनगरचा प्रकार तुम्ही म्हणताय तो मी जरा चेक करून सांगते.